तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज पोहरादेवीमध्ये या वास्तू संग्रहालयाचं लोकार्पण होणार आहे आणि यासाठी पोहरादेवीत कडक पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आलेला आहे. काय नेमकी सगळी परिस्थिती आहे याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गणेश मोहोळ यांनी.
वाळवंटातला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज वाशिम जिल्ह्यातील जी बंजारा समाजाची काशी आहे पोहरागड येथे आज येणार आहेत आणि पोहरागडावर आल्यानंतर ते सर्वप्रथम पोहरागडाचं दर्शन घेणार आहेत. त्यानंतर राज्य सरकारच्या वतीने साकारण्यात आलेलं जे नगारा वास्तू आहे त्याचं लोकार्पण करणार आहेत आणि त्यानंतर सभेला संबोधित करणार आहेत. एकंदरीत आपण बघू शकतो माझ्या पाठीमागे की सभास्थळावरती राज्यासह देशभरातून बंजारा बांधव इथे येत आहेत आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी राज्यातील बावीस जिल्ह्यामधून पाच हजार दोनशे चाळीस अधिकारी व कर्मचाऱ्याचा चोख पोलीस बंदोबस्त येथे लावण्यात आलेला आहे. एकंदरीतच नरेंद्र मोदी हे साधारणतः अकरा वाजता सभास्थळी येणार आहेत आणि या सभास्थळी आल्यानंतर नेमकं बंजारा बांधवाशी काय संवाद साधणार व पोहरादेवीच्या विकासात्मक दृष्टिकोनाने काही घोषणा करणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. Ganesh Mohale, Zee media, Poharagad, Washim.
Zee चोवीस तास.